Nashik जिल्हा परिषदेमध्ये महिला कर्मचारीच असुरक्षित असल्याचं धक्कादायक वास्तव उघड झालंय. एका विभागीय अधिकाऱ्याविरोधात वीस पेक्षा अधिक महिलांनी लैंगिक शोषणाच्या तक्रारी केल्या आणि याबाबत जिल्हा परिषदेच्या विशाखा समितीकडून चौकशी सुरू करण्यात आली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण, पाहूया याविषयीचा रिपोर्ट. राज्यभरात महिलांवरील लैंगिक अत्याचाराच्या घटना वाढीला लागल्यात. धक्कादायक बाब म्हणजे सरकारी कार्यालयात देखील महिला कर्मचारी सुरक्षित नाहीयेत. नाशिक जिल्हा परिषदेतला हा धक्कादायक प्रकार पहा. एका विभागीय अधिकाऱ्याविरोधात एक दोन नाही तर वीसहून अधिक महिलांनी तक्रारी केल्यात. सुरुवातीला संबंधित अधिकाऱ्याकडून लैंगिक छळ केला जात असल्याची तक्रार एका महिलेनं विशाखा समितीकडे केली. ही बातमी जिल्हा परिषदेत वाऱ्यासारखी पसरली आणि एक एक करत तक्रारदार महिलांचा आकडा जवळपास वीस वर जाऊन पोहोचला. विशेष म्हणजे गेल्या दोन टर्म नाशिक जिल्हा परिषदेच्या सीईओ पदी महिला I A S अधिकारी असताना असे धक्कादायक प्रकार तिथे घडतायत.
महिलांची कंप्लेन होती, ज्याच्यामध्ये आठ आठ ते दहा दहा महिलांचे जवळपास नाव लिहिले होते आणि मग त्यांना त्यांच्यासोबत बोलून त्यांना बोलून कमिटी आता त्यांचे स्टेटमेंट्स घेत आहे, त्यांना विचारत आहे. आणि आता जे कर्मचारी आहे ज्यांच्या विरुद्ध तक्रार आली होती त्यांना सुद्धा सक्तीची रजावर पाठवण्यात आलेला आहे, कारण चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप होऊ नये म्हणून असा करण्यात आलेला आहे.
कधी कामाचा धाक दाखवून, कधी आमिष दाखवली जातात आणि अशा प्रकारे अधिकाऱ्यांकडून लैंगिक आणि मानसिक छळ करण्याचा प्रयत्न होतो असं या महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या तक्रारीत नमूद केलंय. केवळ एक नव्हे तर अशा तीन अधिकाऱ्यांविरोधात तक्रारी असल्याची चर्चा जिल्हा परिषदेत आहे. दरम्यान राज्य आणि राष्ट्रीय महिला आयोगानं याची गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणी तातडीनं विशाखा समितीचा अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या.
ज्यावेळेस हा पेनड्राईव्ह पाहिला गेला त्यामध्ये अतिशय आक्षेपार्ह काही व्हिडिओ होते, काही मेसेज होते आणि त्या संदर्भातली सविस्तर माहिती होती. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून या संपूर्ण घटनेचा पाठपुरावा आम्ही तर करूच, दोन दिवसामध्ये सादर केल्या जाणाऱ्या या रिपोर्टनुसार त्यामध्ये जे काही पुरावे सापडतील त्यानुसार कायदेशीर कारवाई केली जातील. कोणीही संबंधित व्यक्ती यामध्ये जरी असेल तर कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. अतिशय कडक अशी कारवाई या माध्यमातून केली जाईल.
एकंदरीतच हे संपूर्ण प्रकरण गंभीर आहे. वर्षानुवर्ष एकाच खुर्चीवर अधिकारी कोणाच्या वरदहस्तानं बसलेत, महिला कर्मचाऱ्यांचा लैंगिक छळ करण्याची त्यांची हिंमत होतेच कशी, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. महिलांच्या छळाच्या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत जाऊन पोहोचतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. किरण ताजने, Pudhari News, Nashik.